नमस्कार मित्रांनो, पुनश्च एकदा तुमचं आमच्या Super Master या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक भरती दोन हजार बावीसची जी प्रक्रिया आहे ती सुरू आहे आणि या प्रक्रियेत सध्या pavitra_portal या प्रणालीद्वारे पसंतीक्रम लाख करण्याच्या प्रक्रियेमध्ये विद्यार्थ्यांना बऱ्याच शंका आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये बरेच प्रश्न निर्माण झालेले आहेत, त्यांना बऱ्याच अडचणीसुद्धा येत आहेत. त्यावर आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेल्स सविस्तरपणे पाहणार आहोत की पसंतीक्रम लाख करताना आपल्याला कोणती काळजी घ्यायची आहे, पसंतीक्रम कसे लाख करायचे आहेत, निवड कशा पद्धतीने होणार आहे, विषय कोणते आले आहेत आणि त्या संबंधित आपल्याला ते पर्याय द्यायचे की नाही द्यायचे, ऑप्शन जर आले असतील त्यांना डिलीट करून रिजनरेट कसे करायचे, साईन असाइन या संपूर्ण गोष्टीबद्दल या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. तर मित्रांनो पहा, या ठिकाणी शिक्षक भरती पसंतीक्रम लॉक करणे, ठीक आहे, किंवा पसंतीक्रम देणे आणि लॉक करणे या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये संपूर्णपणे डिटेल्स पाहणार आहोत. तर सर्वात महत्त्वाचं आहे, तुम्हाला ज्या काही तुमच्या लॉगिनवर, तुमच्या रजिस्ट्रेशन लॉगिनवर ज्या काही तुम्हाला संस्था किंवा प्राधान्यक्रम आले आहेत त्यांना तुम्हाला रिअरेंज करायचं आहे. त्यासाठी प्राधान्यक्रम कसे द्यावे, प्राधान्य जर क्रम द्यायचा आहे तुम्हाला तर सर्वात आधी प्राधान्यक्रम कोणाला द्यायचं, तर ज्या विना मुलाखतीच्या संस्था किंवा शाळा आहेत, समजा जिल्हा परिषदेच्या असतील, महानगरपालिका, नगरपालिका, रयत शिक्षण संस्था किंवा इतर कोणत्याही असतील, पण ज्या विना मुलाखतीशिवाय आहेत किंवा तुम्हाला मुलाखत न देता ज्या ठिकाणी तुमची डायरेक्ट त्या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे, या संस्था तुम्हाला आधी सर्वच्या सर्व लाभ करायचे आहेत, ठीक आहे मित्रांनो. आणि जर तुम्हाला शक्य होत नसेल की तुम्ही जर दूरच्या जिल्ह्यामध्ये नोकरी करू इच्छित नसाल तर ते तुम्ही लॉक करू नका. पण जर तुम्हाला नोकरी करणे आहेच आणि जर तुम्हाला समजा महाराष्ट्राच्या कोणत्याही कानाकोपऱ्यातील जिल्हा मिळाला, समजा तुम्ही मुंबईचे असाल आणि भंडारा गोंदिया मिळाला, समजा तुम्ही नागपूरचे असाल आणि रायगड मिळाला, फॉर एक्झाम्पल तुम्ही संभाजीनगरचे असाल आणि तुम्हाला तिकडे रत्नागिरी सिंधुदुर्ग जर मिळाला, तर जर तुम्हाला त्या ठिकाणी जायचं नसेल तर मित्रांनो तुम्ही लॉक करू नका. परंतु ज्या ठिकाणी तुम्हाला मुलाखत द्यायची गरज नाही आहे, ज्या मुलाखतीशिवाय तुम्हाला संस्था किंवा शाळा आलेल्या आहेत त्या सर्वच्या सर्व संस्था लाख करा, हा एक माझा सल्ला राहील, कारण नोकरी एकदा मिळते, ठीक आहे. त्यानंतर आपण बदलीचा सुद्धा मुद्दा घेणार आहोत. पहा, त्यानंतर मुलाखतीसह विथ इंटरव्ह्यूच्या जागा लॉक करायच्या कशा, तर पहा या ठिकाणी विथ इंटरव्ह्यूसाठी एकाच तीन म्हणजे एका जागेसाठी तीन उमेदवारांना पाठवलं जाणार आहे, त्यामुळे या विथ इंटरव्ह्यूच्या जागा सुद्धा तुम्हाला जाणीवपूर्वक लॉक करायच्या आहेत. आता विथ इंटरव्ह्यूसाठी काय असते, तर या ठिकाणी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा येतो की ज्या ठिकाणी मुलाखत आली त्या ठिकाणी वशिला चालणार म्हणजे चालणार, हे एवढं निश्चित आहे, कारण संस्थापकांना अधिकार दिलेला आहे. संस्थापक जिसके जेब में दम उसको ही सिलेक्शन करेंगे अशातला या ठिकाणी प्रकार होणार आहे. त्यामुळे संस्थेवर किंवा मुलाखतीसह ज्या काही निवड होणार आहेत त्या ठिकाणी सर्रासपणे हा वशिला या ठिकाणी चालणार आहे, हे त्रिकालबाधित सत्य आहे. त्यामुळे मुलाखतीशिवायच्या सॉरी मुलाखतीसहच्या ज्या काही आहेत विथ इंटरव्ह्यूच्या ज्या काही पसंतीक्रम किंवा संस्थांना तुम्हाला प्राधान्यक्रम द्यायचा आहे त्यांना जाणीवपूर्वक द्या. तुम्हाला तुम्ही ज्या ठिकाणी जाऊ शकता, इंटरव्ह्यू देऊ शकता अशाच ठिकाणी तुम्हाला त्यांचा प्राधान्यक्रम किंवा पसंतीक्रम देण्या द्यायचा आहे, अन्यथा विनाकारण लॉक करायची काहीही गरज नाही. परंतु महत्त्वाचं म्हणजे स्वतःच्या गृह जिल्ह्याजवळून किंवा होम जिल्ह्याजवळून तुम्हाला दूर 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 अशा पद्धतीनं त्या त्यांचेसुद्धा पसंतीक्रम द्यायचा आहे. म्हणजे तुम्हाला इंटरव्ह्यूला किंवा मुलाखतीला जाणे सहज शक्य होईल. जर तुम्हाला समजा घरापासून पाचशे सातशे ते आठशे किलोमीटर जर इंटरव्ह्यूला जायचं आहे आणि तिकडे प- नोकरी करायची आहे, पैसे भरून जर नोकरी करायची आहे तर मग तुम्ही तुमचं ठरवा की तुम्हाला करायचं आहे की नाही. ज्या ठिकाणी तुम्ही जायचं आहे, ज्या ठिकाणी तुम्ही करू शकता त्याच ठिकाणी तुम्हाला या मुलाखतीसह ज्या आहेत, इंटरव्ह्यूच्या ज्या जागा आहेत त्यांना प्राधान्यक्रम द्यायचा आहे. त्यानंतर अनुदानित आणि विना अनुदानित या ठिकाणी दोन मुद्दे आहेत. आता अनुदानित म्हटल्यावर या ठिकाणी ज्या शंभर टक्के अनुदानित आहेत त्यांना तर फुल पेमेंट मिळणारच आहे, पण ज्या विना अनुदानित आहेत, विना अनुदानितमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जागा किंवा खाजगी संस्था, तर यामध्ये काही काही विद्यार्थ्यांनी असा प्रश्न विचारला होता की पगार मिळतो का? पहा, अनुदानितमध्ये तर पगार मिळतोच, पण विना अनुदानितमध्ये पगार मिळतो का? तर या ठिकाणी विना अनुदानितमध्ये किती पगार दिला जाईल याची कुणीही शाश्वती सांगू शकत नाही, कारण या ग्रँटेडच शाळा नाही नसल्यामुळे यांना किती पगार किंवा को कोणती संस्था चालक तुम्हाला पगार देतात की नाही देत हे त्यांच्यावर डिपेंड करणार आहे. त्यामुळे खाजगी संस्थांच्या ज्या विना अनुदानित असतात त्यांवर संस्थापक पगार देतो का, आणि ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या काही शाळा असतील आणि त्या जर विना अनुदानित असतील तर त्या स्वर त्या संस्थेमार्फत चालवले जातात आणि त्यावर किती पगार दिला जातो हे त्यांचं त्यांच्यावर असते. त्यामुळे या ठिकाणी निश्चित किती पगार मिळेल हे सांगता येत नाही. ठीक आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारला होता, कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवलं होतं की सर विना अनुदानितवर पगार मिळतो का, की किती पगार मिळणार आहे. पण या ठिकाणी तुम्हाला विना अनुदानितवर शिक्षण सेवक असतो, या ठिकाणी सॉरी अनुदानितवर शिक्षण सेवक राहणार आहे आणि विना अनुदानितवर डायरेक्ट तुम्हाला स्केल लागणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर लॉक अनलॉकचा हा शेवटी मुद्दा घेऊ. त्याच्यानंतर निवड कशी होणार आहे तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी तुमची निवड कशी होणार आहे, तर निवड जी आहे ही टेट परीक्षेच्या गुणांच्या आधारे होणार आहे. या ठिकाणी तुमच्या पसंती क्रमावर किंवा तुम्ही जे चॉईस दिलं त्याच्यावर निवड होणार नाही, तर सगळ्यात पहिले तुमच्या टेट परीक्षेचा स्कोर विचारात घेतला जाणार आहे की तुम्हाला टेटमध्ये किती स्कोर आहे. तर पहा, आपण एक उदाहरणादाखल समजून घेऊया. पहा कशानुसार होणार आहे, तर टेट परीक्षेतील गुणानुसार, टेट परीक्षेतील गुणानुसार तुमची या ठिकाणी निवड होणार आहे. आता समजा दोन उमेदवार आहेत, एकाचं नाव आहे राम आणि दुसऱ्याचं नाव आहे अजय. आता राम आणि अजय यांना टेट परीक्षेमध्ये रामला एकशे पंचवीस गुण मिळाले आणि श्यामला एकशे एकोणतीस गुण गुण मिळाले आहेत. ठीक आहे, मग आता राम आणि श्याम ह्या दोघांनी पसंतीक्रम देताना काय दिले, समजा एखादी संस्था असेल, समजा एखादी रयत शिक्षण संस्था आहे समजा, ठीक आहे, हां रयत शिक्षण संस्था आहे, या शिक्षण संस्थेसाठी रामने सुद्धा या संस्थेला पसंती दिली आहे आणि ह्या अजयने सुद्धा या संस्थेला पसंती दिलेली आहे. मग आता राम आणि अजय ह्या दोघांनी पसंतीक्रम देताना काय केलं होतं, तर रामला आहेत एकशे पंचवीस मार्क, श्यामला सॉरी अजयला आहेत, कदाचित माझ्याकडून श्याम निघालं असेल, सॉरी, रामला आहेत एकशे पंचवीस मार्क आणि अजयला आहेत एकशे एकोणतीस मार्क. ठीक आहे, मग आता या ठिकाणी रामने जो आहे तो या रयत शिक्षण संस्थेच्या शाळेला किंवा या संस्थेला पसंतीक्रम नंबर दिला आहे दुसरा, आणि अजयने एकशे चाळीसव्या नंबरवर या संस्थेला पसंती दिली आहे. मग आता या ठिकाणी तुम्ही म्हणाल की पसंतीक्रम देताना रामने दुसरा नंबर दिला आहे, दुसरा चॉईस दुसरा ऑप्शन ठेवलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी रामचं सिलेक्शन होणार आहे, अजय या ठिकाणी बाद होईल. पण असं होणार नाही. पहा, सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी गुणानुसार अप्पर टू डाऊन किंवा अप्पर टू लोअर अशा प्रकारे त्या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. मग काय होणार आहे, तर सर्वात जास्त गुण घेणारे उमेदवार आहेत त्यांचं आधी सिलेक्शन होईल. त्यांनी कोणकोणते पसंतीक्रम दिलेले आहेत त्यापैकी त्यांना एखाद्या ठिकाणी जर सिलेक्शन झालं तर त्याच्या खालच्या उमेदवाराचा त्या ठिकाणी विचार केला जाईल. त्यानंतर समजा एकशे तीस वाला उमेदवार आधी, मग एकशे एकोणतीस वाल्याचा उमेदवार, मग याच्यापैकी यांना जे पसंतीक्रम दिले होते त्या पसंतीक्रमापैकी याला एखादी शाळा मिळाली का, जर याचं सिलेक्शन झालं तर मग एकशे अठ्ठावीस वाल्याचा विचार केला जाईल. असं नाही की यानं दुसऱ्या नंबरवर या संस्थेला पसंतीक्रम दिला म्हणून याचाच सिलेक्शन होईल, तर वरून खाली या ठिकाणी पहिले सर्वात आधी जास्त गुणवाल्या उमेदवाराचा विचार केला जाईल, त्यानंतर कमी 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 गुणवाल्या उमेदवाराकडे या ठिकाणी होईल. पण समजा एखाद्या ठिकाणी पसंतीक्रम दिलाच नाही आहे एखाद्या संस्थेला आणि त्या ठिकाणी कमीत कमी पहा या ठिकाणी तुम्हाला बऱ्याच माध्यमांवर तुम्हाला सांगल्या सांगितलं गेलं आहे की पन्नास गुण घेणारा सिलेक्ट होईल आणि दीडशे गुण घेणारा घरी राहील, अशा प्रकारे तुम्हाला संभ्रमात पाडलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी ह्या सगळ्या अंधश्रद्धा आहेत, या अफवांना बळी पडू नका. या ठिकाणी कोणाचंही असं उलट सिलेक्शन होणार नाही. यदा कदाचित समजा एखाद्या संस्थेवर पसंतीक्रम दिला गेला नाही आणि त्या ठिकाणी समजा फॉर एक्झाम्पल पंच्याऐंशी गुण घेणारा उमेदवाराने पसंतीक्रम दिले आहे, पण पंच्याऐंशीच्या वर घेणाऱ्या उमेदवारांनी त्या संस्थेला पसंतीक्रम दिले नाही, समजा एखादा उदाहरण असा राहू शकतो, एखादी संस्था अशी राहू शकते, एखादी शाळा अशी राहू शकते की ज्या ठिकाणी कुणी पसंतीक्रम दिलेला नाही, पण शक्यतो असं होत नाही. पण पंच्याऐंशीच्या वरच्या उमेदवारांनी त्या संस्थेला जर पसंतीक्रम दिला नाही आणि ह्या पंच्याऐंशी गुण घेणाऱ्या उमेदवाराने त्या ठिकाणी जर पसंतीक्रम दर्शवले असेल, त्यानंतर दुसरे याच्या खालचे जर उमेदवार असतील तर त्या ठिकाणी याचं सिलेक्शन होऊ शकतं, पण बऱ्यापैकी संभाव्यता नाहीच आहे. ठीक आहे. त्यानंतर काय होणार आहे? अपर टू डाऊन. त्यामुळे निश्चिंत राहा, ज्यांना जास्त गुण आहेत त्यांचंच नक्की सिलेक्शन होणार आहे. आणि कटाप कितीवर लागणार आहे हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर कटापच्या बाबतीत कुणीही विचारू नका कटाप कितीवर लागणार आहे, हा ही सगळी अंधश्रद्धा आहे. त्यामुळे कटाप मी याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की कटापच्या बाबतीत कुणीही कमेंट करू नये किंवा कुणीही विचारू नका कटाप कितीवर लागेल. नाही तर सर मी ई डब्ल्यू एस कॅन्डिडेट आहे, मला शहाण्णव मार्क आहे, माझे एम ए इंग्लिश झालं आहे, माझं सिलेक्शन होणार का? सर मी एस सी प्रवर्गातून म्हणतोय, मला टेटचा स्कोर इतका आहे, माझे हे विषय आहेत, माझं सिलेक्शन होणार का? मित्रांनो, होऊ शकतं की तुमच्या वरचे जर उमेदवार असतील तर तुमचं सिलेक्शन होणार नाही, आणि जर तुमच्या कॅटेगरीला जागा असतील आणि तुमच्या गुणांपेक्षा कमी उमेदवार जर तुमच्यावर असतील तर न सॉरी तुमच्या गुणां तुमच्या गुणांपेक्षा कमी आणि जर जागा जास्त असतील तर तुमचं सिलेक्शन नक्की होणार आहे. त्यामुळे कटाप कितीवर लागेल, माझं सिलेक्शन होणार का, हा प्रश्न दिमागातून तुम्ही काढून टाका. मनात असा विचारही आणू नका की माझं सिलेक्शन होणार की नाही, सगळं पॉझिटिव्ह असू द्या, नक्कीच होईल. ठीक आहे. त्यानंतर पात्रतेसंबंधित पहा, टी ई टी आणि सी टी ई टीचे जे गुण आहेत मित्रांनो, यामध्ये बऱ्याच उमेदवारांचा या ठिकाणी संभ्रम निर्माण झालेला आहे की त्र्याऐंशी गुण आणि नव्वद गुण कशासाठी, तर तुम्हाला प्रवर्ग प्रवर्ग आणि ओपन. ठीक आहे. आता प्रवर्गातून तुम्हाला टी ई टी किंवा C T E T pass होण्यासाठी त्र्याऐंशी गुणांची आवश्यकता असते आणि ओपनमधून तुम्हाला नव्वद गुण लागतात. आता समजा एखाद्या ओबीसी एस सी किंवा S T, O B C S C किंवा एस टी उमेदवाराला आता प्राधान्यक्रमामध्ये किंवा पसंतीक्रमामध्ये ओपनच्या जर जागा आल्या असतील तर तो या ठिकाणी पात्र होईल का, जर त्याने त्र्याऐंशी गुणावर टी ई टी किंवा C T E T pass केली असेल तर? हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर बघा, टी ई टी आणि सी टी ई टी जेव्हा परीक्षा पास केली आपण तेव्हा आपल्याला तुमच्या प्रवर्गानुसार तुम्हाला तसे पाच टक्क्याचं आरक्षण किंवा सूट मिळाली होती, म्हणजेच जवळपास सात गुणांची या ठिकाणी तुम्हाला सात ते साडेसात गुणांची सूट मिळाली होती. कशासाठी, तर पात्रता परीक्षा पास करण्यासाठी, मग ती सेंट्रलची असो किंवा स्टेटची असो. त्यामध्ये तुम्ही पात्र जर झाला, तुमच्याकडे जर सर्टिफिकेट आहे की टी ई टी किंवा सी टी ई टी पहिली ते पाचवी, सहावी ते आठवीसाठी तुम्ही पात्र आहात, कोणत्याही प्रवर कोणत्याही वर्गासाठी असो, जर तुम्ही T E T C T E T पात्र असाल तर तुम्हाला आता जी जे तुम्हाला प्रेफरन्स जनरेट झाले आहेत त्यामध्ये ओपनचा लाभ घेता येतो. मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी सुद्धा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये धास्ती निर्माण करण्यात आलेली आहे, बऱ्याच प्रमाणात अफवा पसरवण्यात आलेली आहे की आपण त्र्याऐंशी किंवा जर समजा एखाद्याला एकोणनव्वद, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, पंच्याऐंशी वगैरे गुण आहेत त्याला T E T C T मध्ये आणि तो प्रवर्गातील उमेदवार आहे आणि आता जर त्याला ओपनच्या जागा आल्या असतील तर त्यांना असं सांगितलं जात आहे की तुम्ही ओपनच्या जागेसाठी पात्र नाही आहात. पण मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो की तुमच्या तुम्हाला स्टे सी बी एस सीने किंवा स्टेट बोर्डाने शिक्षक पात्रता परीक्षेत तुम्ही पात्र आहात असा जर तुम्हाला सर्टिफिकेट दिला आहे, त्यावर शिक्कामोर्तब झाले आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी पात्र आहात. ते पात्रतेसाठी होते आणि आता सिलेक्शनमधून हा वेगळा राहणार आहे. तर ही हे सिलेक्शन तुमच्या टेटच्या गुणानुसार होणार आहे, ना की टी ई टी परीक्षेच्या आधारावर. पण टी ई टी ही पास असणे आवश्यक आहे, ही बाब सर्वात महत्त्वाची. तुम्ही टी ई टी पास असाल तर तुम्ही त्या ठिकाणी पात्र आहात. ओपनच्या जरी जागा आल्या तरी तुम्ही त्या ठिकाणी प्रेफरन्स देऊ शकता. ठीक आहे, निश्चित राहा. जर तुम्हाला गुण चांगले असतील टेटमध्ये तर सिलेक्शन नक्की होईल. चला, पुढचा आहे क्रॉस प्रेफरन्स. मग क्रॉस प्रेफरन्समध्ये नेमकं काय झालं आहे तर हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. या ठिकाणी अल्टरनेट चेंज झाले आहे. विषय जे आहेत ना, विषय अल्टरनेट चेंज, तर त्यामध्ये नववी दहावी आणि अकरावी बारावीच्या विद्यार्थ्यांचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. नववी दहावी आणि अकरावी बारावीच्या उमेदवार म्हणजे नववी दहावी आणि अकरावी बारावीचे ज्यांना ज्यांना प्रेफरन्स जनरेट आहेत त्यांचा या ठिकाणी संभ्रम निर्माण झाला आहे. तर यामध्ये काय आहे तर तुम्हाला पदवीला किंवा पदव्युत्तर पदवीला जे विषय होते त्या विषयानुसार तुम्हाला प्रेफरन्स जनरेट झालेले आहेत. ठीक आहे, गणित विज्ञान असो किंवा भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र, त्याच्यानंतर काही काही एम कॉम वाल्या तर पाहा, एक एका विद्यार्थ्यानं कमेंट केली होती की एम कॉम झालेला आहे आणि मला प्रेफरन्स जनरेट झालेले नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला जर वाटत असेल की चुकीचे प्रेफरन्स जनरेट झालेले आहेत तर तुम्ही प्रेफरन्स डिलीट करून पुन्हा रिजनरेट करू शकता. पण ज्यांचं काही झालेलं नाही किंवा ज्यांना चुकीचे जनरेट झालेले नाही त्यांनी कृपया डिलीट करू नका, कारण पुन्हा तुम्हाला तेच प्रेफरन्स किंवा तेवढेच प्रेफरन्स येतील याची शाश्वती नाही. कमी येऊ शकतात, जास्त येऊ शकतात किंवा येऊ शकत नाही हं. त्यामुळे कृपया डिलीट करू नका. ज्यांना चुकीचे आले आहेत त्यांना त्या ठिकाणी एक रेड सिग्नल येतो, त्यांनीच डिलीट करायचं आहे आणि रिजनरेट करायचे आहेत. म्हणजे ज्यांना चुकीचे प्राधान्यक्रम आले त्यांनीच फक्त रिजनरेट करायचं आहे, अन्यथा तुम्ही रिजनरेट करू नका. आणि तुम्ही जे स्वप्रमाणपत्रामध्ये जी माहिती भरली होती त्या माहितीच्या तुमच्या शैक्षणिक पात्रतेच्या आधारावरच तुम्हाला त्या ठिकाणी पर्याय जनरेट झालेले आहेत. ठीक आहे, त्यानंतर लॉक अनलॉकचा मुद्दा महत्त्वाचा आहे मित्रांनो. लॉक किंवा अनलॉक करणे, आता तुम्हाला जेवढे काही प्रेफरन्स जनरेट झालेले आहेत ते प्रेफरन्स जनरेट झालेले आहेत ते तुम्ही बघून घ्यायचं आहे. आरामात तुम्हाला त्या ठिकाणी पसंतीक्रम द्यायचा आहे. पसंतीक्रम दिल्याच्या नंतर, ठीक आहे, पसंतीक्रम दिल्याच्या नंतर तुम्हाला साईन असाईनचा ऑप्शन येतो. त्या ठिकाणी तुम्ही साईन असाईन केलं की ते पुन्हा रिअरेंज होतात आणि पुन्हा तुम्ही जे पसंतीक्रम दिले ते पसंतीक्रम तुम्हाला त्या ठिकाणी शो होतील. ठीक आहे, शो झाल्याच्या नंतर आता तुम्हाला सर्वात महत्त्वाचं आहे, तुम्ही जरी पसंतीक्रम दिला आणि सेव्ह अँड नेक्स्ट करून ठेवला पण लॉक जर करायला विसरले, लॉक केले नाही तर तुम्हाला त्या ठिकाणी परीक्षे या भरती प्रक्रियेत तुमचा विचार केला जाणार नाही. ठीक आहे, लॉक अनलॉक करता येतो का? तर हो, लॉकही करता येते आणि पुन्हा अनलॉकही करता येते, पण तुम्हाला खात्रीपूर्वक, तुम्हाला जाणीवपूर्वक त्या ठिकाणी मी कोणता पसंतीक्रम आधी दिलेला आहे तो त्या ठिकाणी जाणून घ्यायचा आहे. कारण तुम्ही जे पसंतीक्रम दिले त्याचा पुन्हा रिअरेंज होऊन पुन्हा तुमची नवीन जी लिस्ट आहे ती तुम्हाला शो होईल. ती लिस्ट पाहून घ्यायची की मी जे पसंतीक्रम दिले ते बरोबर आहेत का. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला लॉक करायचं आहे. लॉक केल्याच्या नंतरही तुम्हाला त्या ठिकाणी एक अलर्ट येतो. त्या अलर्टमध्ये खरोखरच तुम्हाला लॉक करायचं आहे का की पुन्हा एडिट करायचं आहे, अशा प्रकारचा तो एक मेसेज येतो. त्यावर तुम्ही पुन्हा निर्णय घ्यायचा आहे, खरोखर माझं काही राहिलं का, माझं काही चुकलं का, ते पुन्हा तुम्ही पाहू शकता. एकदा लॉक केलं म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी तुमचं स्वतःचं भविष्य बंद केलं आहे. ठीक आहे, मग लॉक केल्याच्या नंतर समजा जर तुम्हाला वाटलं की नाही मला ती संस्था आधी द्यायला पाहिजे होती, ती संस्था द्यायला नको होती, असं जर मग पुन्हा तुमच्या मनात येते तर मग तुम्हाला अनलॉक करता येणार का? तर होय, अनलॉकही करता येते, पण रिस्क आहे. ठीक आहे, अनलॉक करता येते तुम्हाला त्या ठिकाणी पुन्हा तुमच्या मोबाईल नंबरवर, रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर ओ टी पी येतो. लॉक करतानाही ओ टी पी येतो आणि अनलॉक करतानाही ओ टी पी येतो. मग तुमच्या अनलॉकच्या प्रोसिजरवर काय होणार आहे, तर तुम्ही एकदा अनलॉक केले, सेव्ह अँड नेक्स्ट जरी असेल पण अनलॉक एकदा केले मग ते पुन्हा तुम्हाला रिअरेंज करायचे आहेत. मग रिअरेंज केल्यानंतर तुम्ही पुन्हा सेव्ह अँड नेक्स्ट कराल आणि समजा जर तुम्ही लॉक करायला विसरून गेले, लॉक करायचं राहून गेलं, तर एकदा तुम्ही तुम्ही असा विचार केला की मी मागे लॉक केलं होतं, आता मला लॉक नाही केलं तरी चालेल, पण असं होणार नाही. एकदा तुम्ही जर ते ऑप्शन अनलॉक केले आणि लॉक करायला विसरून गेले तर तुमची निवड प्रक्रियेत या ठिकाणी विचार केला जाणार नाही आणि या भरती प्रक्रियेतून तुम्ही बाद व्हाल. त्यामुळे आपण या व्हिडिओमध्ये ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या जाणीवपूर्वक समजून घ्या, खात्रीनिशी भरा आणि पद्धतशीरपणे unlock, lock, rearrange, generate, option generate, delete करायचे आहे त्या सगळ्या गोष्टी तुम्ही विचार करूनच करा. आणि अपेक्षा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. तर मित्रांनो, कृपया व्हिडिओला एक लाईक करा आणि अजूनपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जे बेल आयकॉनचे बटन आहे त्याला देखील प्रेस करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.